नमस्कार, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक स्वागत. आता ए टी एममधून काढता येणार पी एफचे पैसे. केंद्रीय कामगार मंत्रालय पेन्शनमध्ये योगदान वाढविण्याच्या योजनेत. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. केंद्र सरकार आता भविष्य निर्वाह निधीशी संबंधित व्यवस्थेत सुधारणा करण्याच्या तयारीत आहे. सरकारचा E P F O three point zero उपक्रमांतर्गत ई पी एफ ओ सदस्यांसाठी आता सेवा वाढविण्याचा उद्देश आहे. मिळालेल्या माहितीनुसार आता केंद्रीय कामगार मंत्रालय पेन्शनमध्ये योगदान वाढविण्याचा आणि डेबिट कार्डसारखे ए टी एम कार्ड जारी करण्याबाबत विचार करीत आहे. यामुळे आता भविष्यात कर्मचाऱ्यांना ए टी एममधून पैसे काढता येणार आहे. ही योजना मे जूनपर्यंत लागू होण्याची शक्यता आहे. सध्या ई पी एफ ओ सदस्याला पी एफचे पैसे काढण्यासाठी सात ते दहा दिवसाची वाट पाहावी लागते. सध्या कर्मचारी दर महिन्याला त्यांच्या कमाईच्या बारा टक्के रक्कम त्यांच्या ई पी एफ खात्यात जमा करतात, तर नियोक्ता तीन पॉईंट सदुसष्ट टक्के रक्कम या खात्यात जमा करतात, तर उर्वरित आठ पॉईंट तेहतीस टक्के कर्मचारी पेन्शन योजनेमध्ये वितरित केली जाते. मिळालेल्या एका अहवालानुसार केंद्र सरकार आता कर्मचारी देत असलेल्या पी एफ योगदानावरील बारा टक्के मर्यादा काढून टाकण्याच्या विचारात आहे. सरकारने पी एफ कपातीसाठी वेतन मर्यादा वाढवली तरच पेन्शन रकमेत वाढ होईल. सरकार ही मर्यादा पंधरा हजार रुपयावरून आता एकवीस हजार रुपयापर्यंतही वाढविण्याची शक्यता आहे.